नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी आरती गुप्ते Rangazep यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. मला पुष्कळ प्रेक्षकांची फरमाईश होती की आम्हाला Rangazepवर पुन्हा एकदा नाट्यछटा बघायला आवडेल आणि म्हणून मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक नाट्यछटा. लेखिका आहेत शिल्पा कुलकर्णी आणि शीर्षक आहे सूनबाईला आराम. तेव्हा तुम्ही आज बघा प्रत्यक्ष सूनबाईला कसा काय मी आराम देऊ शकते छानपैकी. पण त्यापूर्वी आपली नेहमीची सूचना, तुमचा उदंड प्रतिसाद माझ्या प्रत्येक व्हिडिओला लाभतोय आणि त्याचा मला खरोखरीच खूप आनंद होतोय. तर सांगायचा मुद्दा असा की आता जवळजवळ आम्ही पाच हजाराच्याकडे वाटचाल करत आहोत सबस्क्रायबर्सची. तर जर नवीन असाल चॅनेलला तर जरूर सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा आणि फेसबुक आणि व्हॉट्सॲपवर तर खूप लाईक्स येतात, पण त्या मानाने यूट्यूबवरती कमी येतात. तर यूट्यूबवरती सुद्धा लाईकचं बटन जरूर प्रेस करा आणि तुमची कॉमेंट्स ज्याच्या मी खूप वाट बघत असते आणि मला खूप त्यामुळे एनर्जी मिळते, उत्साह मिळतो आणि असं वाटतं नवीन नवीन अजून अजून व्हिडिओ खूपसे करावे. तर त्यासाठी जरूर तुमच्या कॉमेंट्स द्या आणि हा व्हिडिओ पुढे पाठवा, शेअर करा आणि चॅनेलला नवीन असल्यास सबस्क्राईब करा. ठीक आहे, आता जास्ती वेळ घेत नाही, आपण बघूया सूनबाईला आराम. सूनबाई, आज मी ठरवले हं, अगदी तुला खूप आराम द्यायचा, काही करू नकोस आज. आज सुट्टी आहे ना ऑफिसला, आज अगदी आराम कर. हं, तेवढं चहाचं आदन ठेव, मग चहा एकदा झाला ना की मग सगळं नाश्ता पाणी सगळं अगदी मी बघते. हं, काही करू नकोस तू. हं, झाला चहा झाला ना? आता हे बघ, आता तुझा मोबाईल उघड आणि बघ काय ते फेसबुक बघ, इन्स्टा बघ, अगं काय यूट्यूब बघ, उद्यासाठी रेसिपी बघ एखादी नवीन, अगदी हवं ते तू कर, पण अगदी आराम कर. हं, आज काही करायचं नाही, सगळं हातात, अगदी मी ठरवले तुला पूर्ण आराम द्यायचा. आलेच मी. अगं हा, जरा एक काम कर ना, तेवढं ते भाताचे तांदूळ किती तेवढे जरा काढून ठेव आणि डाळ पण काढो. हल्ली ना काय होतं ग, माझा मिलीचा अंदाजच चुकतो बाई, तेवढं कर. आलेच मी दोन मिनिटात. अगं असं करते का, नाही तर आपला तू कुकर लावूनच टाक ना. हां, आणि चार बटाटे लावायला विसरू नको. हं, आज छानपैकी बटाट्याची भाजी पण करणार आहे मी. लाव हो कुकर, आलेच मी.
हां, अगं काय चाललंय तुझं आता? बसून काय करते तिथे? कोशिंबिरीसाठी काकडी कोचते. अगं कोचली असती ना मी, मी म्हटलं ना तुला, तुला आराम द्यायचा आहे म्हणून. बरं बरं, कोच आता, बसलीच आहेस तर. माझं काय होतं ग हल्ली, अगं खाली बसलं ना की मला पटकन उठताच येत नाही. तेवढं कर हो. हो. आणि अगं आज ना नाश्त्याला तुम्हाला सगळ्यांना अगदी छानपैकी आंबोळ्या करून खायला घालते. खूप दिवसाची इच्छा आहे माझी. काय नको आंबोळ्यांचा घाट, पोहेच करू? अगं कशाला, मी आहे ना, करते ना ग, छान गरम गरम आंबोळ्या करून देते तुला. जरा त्याच्यासाठी मला कांदा चिरून दे. आणि आता बसून बसून कंटाळा आला असेल तर थोडं नारळ पण खाऊन दे. म्हणजे काय आहे, सुंदर चवदार नारळाची चटणी करते बघ मी. अगं तू परवा कसली चटणी केली होती, त्याला काही चवच नव्हती ग. आज बघ मी कशी अगदी मस्त चटणी करते. त्याच्यासाठी मला चार लसणाच्या पाकळ्या पण सोलून दे. हं, करतेच मी चटणी ती. हम्म. आणि हो, अगं काय चाललंय तुझं? अगं भुकेनी सगळ्यांच्या पोटात कावळे ओरडायला लागले, आंबोळ्या तूच घालते म्हणते. अगं नको ग, मी ठरवलंय ना, मी करीन ना आंबोळ्या. तू एक काम कर ना, हे बघ आता मी मिक्सरमध्ये चटणी वाटते ना, झाली ना चटणी की मग आंबोळ्याच करायला घेणार आहे. तू आंबोळीचं पीठ भिजव बाई तोवर. हां, जरा पीठ भिजवून ठेव, आलेच मी. हां, झालं का पीठ भिजवून? बरं बरं, हां आता करतेच मी आंबोळ्या. तू तवा ठेव गॅसवर, आलेच. हं? अगो बाई, अगो मगाशी मी गोळी घेतली डायबेटीसची आणि खाल्लंच नाही काही. अगो गोळी घेतल्यानंतर लवकर खाल्लं नाही तर मग शुगर डाऊन होते ग. मला असंच वाटतंय ग, शुगर डाऊनच झाली. तू असं कर ना, माझ्या पुरत्या फक्त दोन आंबोळ्या घाल. मग माझं खाऊन झालं ना की मग मी सगळ्यांसाठी आंबोळ्या घालते. हां, तेवढं कर जरा, म्हणजे मग मी बसते आता खायला. हं? अगं झालं बरं का माझं खाऊन? हां, आता करते मी तुमच्या आंबोळ्या. काय म्हणते, मुलांच्या तर करून. अगो बाई, झालं की पीठ संपलं? अगो बाई, असं कसं संपलं? आणि तुला काय एक छोटीच आंबोळी उरली? अगो बाई, मग आता काय गो? आता मग मी परत आंबोळीचं पीठ भिजवून तुझ्यासाठी अजून एक आंबोळी करू का? नको म्हणते. बरं बरं, मग खा ती तेवढी आंबोळी खाऊन घे. आणि मग आता बाकी स्वयंपाकाचं बाकी अगदी मी बघणार आहे. हं हां, मस्तपैकी बटाट्याची भाजी करणार आहे. अगं तुझी बटाट्याची भाजी नाही ग चांगली होत. आज बघ मी कशी बटाट्याची भाजी करते छानपैकी. हं? तेवढं हातात न मेला हल्ली ना काही जोरच उरला नाही बाई हातात. तू ना तुझं खाऊन झाली ना आंबोळी तेवढी की मग जरा मला कणिक मळून दे हा. बाकीचं अगदी सगळं मी ठरव सगळं ठरल्याप्रमाणे मी करते. अगदी आज ठरवलंच आहे, आयतं हातात तुझ्या, काही करून देणार नाही मी तुला. झालं पीठ भिजून? आता अगदी बघ कशी माझी बटाट्याची भाजी बघ, कुकर गार झालाच आहे, करते मी मस्तपैकी कढीपत्ता वगैरे घालून. अगो बाई, कढीपत्ता संपलाय का गो? अगं मग आणते, थांब जरा, मी वहिनींच्याकडून शेजारून मागून आणते. हं, जाते. अहो वहिनी, अहो जरा कढीपत्ता देता का हो? काय आहे, आज मी अगदी ठरवलंय सुनबाईला पूर्ण आराम द्यायचा. अहो दमतात हो या मुली, घर ऑफिस अगदी तारेवरची कसरत असते. तिला म्हटलं आज काही करू नको, आज मला करायचं आहे ना बटाट्याची भाजी करायची आहे, म्हटलं कढीपत्ता हवा त्याला. काय तुम्ही पोळ्या करताय का? बरं बरं, नाही थांबते ना मी, मला काही घाई नाही कसली. अहो आत्ताच आमचा नाश्ता झालाय, एवढी काही गडबड नाही आता. हां, सुनबाईला कॉफी करायला सांगू का? श, आता काय एवढा तुमचा आग्रहच आहे ना, तर घेईन मी आपली गोटभर. हं, करा की, काय लागते कपभर कॉफीला तरी घेते. छान झाली हो कॉफी. मग काय हो, तुमची खरेदी वगैरे झाली का नाही? परवा काय ते नवीन शोरूमला गेला होतात? हा, अगो बाई हो का? हां, साड्या बघायला? अहो थांबले असते हो, पण मला स्वयंपाक करायचा आहे ना आज. बरं बाई, बसा म्हणताय तर बसते मी. त्याचं काय आहे, बायकांनी न कधी साड्या बघायला नाही म्हणू नये. बघते हं मी, बघते. बाई काय साड्या आहेत की, वा मस्त छान आहे हो, छान आहे सिलेक्शन तुमचं. अगो बाई, अगो बाई, अहो काय हे, दोन तास झाले, कळलंच नाही हो वेळ कसा गेला ते. साड्या बघत बसले ना. अगो मला घरी जाऊन आता स्वयंपाक करायचा आहे. हा मी येते. अगो बाई, हा बोलवायला आला वाटतं ना तू. काय रे? अरे हो येतच होते मी, चल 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 घरी चल. अगो बाई, काय गो सुनबाई, अगदी सगळं चकाचक ओटा वगैरे आवरून तयार झाली वाटतं. हा जेवायला बसलाय का? आलेच हो मी जेवायला आलेच. अगं मी आज ठरवलंच आहे तुला अगदी आराम द्यायचा. आता असं कर, आता जेवणं झाली ना, आता अगदी आराम कर, काही करू नको. चार वाजता चहा ठेवला ना की मग तेवढं मला जरा उठव, कारण मी ना जरा आता अंमळ पडीन म्हणते. अगं जीव शेणून जातो ग, अगदी दमायला झालंय. चहा झाला की मग मला बोलव बरं का, येते मग मी. हं?